नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठी भाषा व मराठी संस्कृती नष्ट करण्याचा धर्मांध शक्तीचा डाव उधळून लावा, डॉक्टर अजित नवले. एक राष्ट्र एक भाषा या धोरणाची दादागिरीनं अंमलबजावणी करण्याचा भाग म्हणून भाजप महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचं काम करत आहे. मराठी भाषा व मराठी संस्कृतीवर हा मोठा हल्ला आहे. भाजप सरकारचे हे महाराष्ट्रद्रोही कृत्य राज्यातील जनता खपवून घेणार नाही, असं प्रतिपादन माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी केले. सोलापूर इथं पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला ते संबोधित करत होते. देशाच्या सार्वभौमत्वावर गदा आणणाऱ्या, बंधुभाव व मानवतेचं शत्रू असलेल्या कॉर्पोरेट भांडवलदार साम्राज्यवादी शक्ती व आर्थिक ध्रुवीकरणाच्या प्रवृत्तींना ओळखा आणि त्यांचा बंदोबस्त करा, असा स्पष्ट संदेश त्यांनी यावेळी दिलाय. मदुराई राष्ट्रीय अधिवेशनच्या रिपोर्टिंग निमित्त आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. सोलापूर येथील दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर होते. कॉम्रेड डॉक्टर नवले म्हणाले की, यावेळी एम एच शेख प्रास्ताविक केले. युसुफ शेख मेजर यांनी राज्य सचिवांचे सत्कार केले. प्रज्ञा नाट्य मंडळाचे शाहीर कॉम्रेड प्रशांत मॅक्कल, अरुण सामल, चंद्रकांत मंजुळकर, नागेश विटकर, अंबादास रच्छा, चंद्रकांत गुर्रम आदींनी आपल्या क्रांतिगीत गायले. यावेळी कॉम्रेड नसीमा शेख, कॉम्रेड नलिनी कलबुर्गी, अनिल वासम, दत्ता चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
सरकारने तातडीने मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीवर हल्ला करत हिंदीचं जे अतिक्रमण संबंध महाराष्ट्रावर करण्याची ही भूमिका घेतलेली आहे त्याचा पुनर्विचार जर केला नाही आणि ही सक्ती मागे घेतली नाही तर सबंध राज्यभर या विरोधात सर्व संघटनांना, समविचारी पक्षांना, त्याचबरोबर विचारवंत, कवी, साहित्यिक या सगळ्यांना एकत्र घेत मुंबईमध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल अशा प्रकारचा इशारा याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही देतो आहोत.